जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत 15 जानेवारीचे कापसाचे बाजारभाव महाराष्ट्रामधील. पाहूया सविस्तरपणे. सुरुवातीला पाहूया जालना बदनापूर आवक आहे 522 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5200, जास्तीत जास्त 5400 व सरासरी 5350. अमरावतीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5200, जास्तीत जास्त 5450, सरासरी 5325. सिल्लोडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 5610 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5400, जास्तीत जास्त 5650, सरासरी 5600. सावनेरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3500 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5350, जास्तीत जास्त 5400 व सरासरी 5400. परतूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 437 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5000 रुपये, जास्तीत जास्त 5400, सरासरी 5350. भद्रावतीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 354 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 4900, जास्तीत जास्त 5350 व सरासरी 5125. जालन्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1034 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5193, जास्तीत जास्त 5350, सरासरी 5325. परभणीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 205 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5050, जास्तीत जास्त 5375, सरासरी 5345. उमरेडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 325 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5200, जास्तीत जास्त 5460, सरासरी 5400. मनवतचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 300 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5251, जास्तीत जास्त 5535, सरासरी 5475. काटोलचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 380 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 500 रुपये, 5000 रुपये, जास्तीत जास्त 5400 रुपये, सरासरी 5200 रुपये. वर्ध्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 350 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5250, जास्तीत जास्त 5480, सरासरी 5400. किल्ले धारूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 794 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5350, जास्तीत जास्त 5552, सरासरी 5475. मारेगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 652 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5350, जास्तीत जास्त 5450, सरासरी 5400. चिमूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 448 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5300, जास्तीत जास्त 5330, सरासरी 5320. पुलगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 4050 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5200, जास्तीत जास्त 5651, सरासरी 5570. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.